मावशे, काय करती?
कपडे वाया घालती.
होय. चाललंय काम मावशीच.
हाय, नमस्कार भावा बहिणींना. तर चला भावा बहिणींना, आता कपडे धुतले ती. आता कसं मोठी फॅमिली म्हणल्यावर काम बी तेवढंच असणार. आता दोन तीन पाळे भांडी घासले ती, कपडे धुती या. पुन्हा ताईचा चाललाय स्वयंपाक. अजून तुम्हाला सांगते, आता आज गुरुवार आहे, शेवटचा गुरुवार. तर शेवटच्या गुरुवारा दिवशी तुम्हाला सांगते, इथली खाकीबाची यात्रा असते, है ना?
हम्म.
तर आता पाया पडायला जायचंय, तुमचं दाजीन मी जाणार आहे.
आज लय फुल भरली असून, आज शेवटचा गुरुवार आहे ना.
काय माहिती भरली का आता उठली आहे.
नाही, भरली असन.
आता पार 7, 7:30 वाजत आले ते.
आता उठायला लागले असते सगळे.
होय ना?
हम्म.
जाऊ दे आपलं, माणसं गेली तर देव तर कुठं जाणार नाही ना, देव यातला मंदिरातला. म्हणलं यावं पाया पडून. आता काम बी तसं ठेवून जायला येणार भावा बहिणींना. आता आई आजारी असल्यामुळे तिला तर काय विषयच नाही, तिला काय आपण सांगू शकत नाही भाऊ बहिणींना काम. त्यामुळे चाललंय आपलं दोघी बहिणी बहिणीचं मिळून मिसळून काम. होय अपूर्वा?
हम्म.
आता पुरींचं बी कसं आहे, पिया दहावीला आहे, अपूर्वा. आता तुम्हाला सांगते, पुरींचं बी त्यांची शाळेतली त्यांची कामं अभ्यासाची.
मम्मी काय करते बघावं लागन. किरण दिदीचा चाललाय अभ्यास.
प्रोजेक्ट बनवते.
इथं शिवण्या झोपली, इथं आई झोपली. तिचं दुखतंय ना, त्याच्यामुळे झोपली. कशाचा प्रोजेक्ट आहे? होय?
इंग्लिश.
मम्मी काय करते बघते.
मम्मी काय करती?
स्वयंपाक स्वयंपाक चाललाय भावा बहिणींना स्वयंपाक. ती काय झालंय ना, दोन गडी गेल्यात कामाला, येते भुक्या जुळून.
भुका लागल्या असत्या.
हा.
आज दिवसभर काम <laughs> काम.
संध्याकाळचा स्वयंपाक आज दिवसभर. <laughs> ती काय झालंय, तुमचं दाजी आणि आव्याला लावलाय कामाला. दुपारी गेल्या जीवन, पण संध्याकाळी त्यांना भूक लागल आल्या आल्या, मग आल्या आल्या जेवाय नको का? त्याच्यामुळं हो का येरवाळी आपली स्वयंपाकाची तयारी चालली. परत लय अवघड होत, रात्री लय उशीर झाला, 1:30 वाजल्या जेवायला म्हण.
2 वाजता झोपलो.
हा, विचारा अपूर्वाला.
डोकं बी लय दुखायला लागलेलं.
झोपीसाठी.
हा.
भात टाकला इकडच्या गॅसवर आणि इकडच्या गॅसवर चाललाय भाकरी. झाल्या आता भाकरी, थोड्या राहिल्या ते.
आता जादा माणसाला स्वयंपाक तर लागन, त्यामुळंच भाकरी इकडं केल्यात आणि तिकडं भात टाकला मग.
हा. काय झाल्या भाकरी, थोड्याच करायच्यात आता, 2-3 राहिल्या. पटापटा म्हणलं आपलं येरवाळी उरकलं म्हणजे कसं बरं असतं ना. अपूर्वा म्हणत होती मी करू का, म्हणलं आता तुला कावा उरकायच्या, खेळत बसायचंय का इथं?
केल्या असते मी.
हा. अपूर्वाची एक तासाने एक भाकर कम्प्लीटच.
नाही.
रातच्या रात्री तरी 1:30 वाजल्या, आज मग 2 वाजल्या असत्या.
आता होत्यात लवकर भाकरी, पहिल्यांदा उशीर लागायचा.
होते तो. त्याला काय कना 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 उरकून घेते काय, मला नाही टाइम लागत, पटा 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 उरकत असते मी.
आता पप्पा आणि मामा आल्यावर मग भूक असते आणि कामावरून आल्यावर मग लवकरच करून ठेवायचं सगळं.
म्हणजे तुम हा.
लवकरच चालली तयारी माझी. चुलीवरच केली असत्या बरं का आपण, सरपण सारं भिजलंय भावा बहिणीने.
तुझाच पेटा नाही.
रात्रीच मांडली होती, गॅसचं ही झालं तर पिटली नाही. तुमच्या दाजींनी आणि योगीच्या मिस्टरांनी आहे ना, रात्री त्या दाजींनी दोघांनी मिळून रात्री तो का ती नीटनाटकं केलं. नाही तर कशाच जुनी शिगडी जुडली आपली, पहिली होती ती. शिगडी जर नसती नीट झाली तर आज तुमच्या दाजीला तालुक्याला जावं लागलं असतं.
झाल्यात भाकरी आता.
हा.
थोडंच राहिलंय पीठ.
आता काय कालवण काय केलं नाही मी अजून, कालवण करायचंय.
बघा मम्मीने केलेल्या भाकरी कशा येत. लय फुगत्यात भाकरी मम्मीच्या. इथं भात टाकलाय, इथं चालल्यात भाकरी.
झालं, एकच भाकर राहिली आता. लय काना काना उरकलं वा वहिनी नो. तुमच्या पूनम ताईचं कामच तसं असतं या, लय पटापटा जलद.
वरची झाली की लगेच खालची.
हा, तयार.
लगेच वर वर टाकली की ती भाजली की लगेच खालची तयार.
हा.
असं काम आहे मम्मीच. कालवण काय करायचंय?
करावं लागेल डाळ धूळ, डाळी धुळीचं कालवण करावं लागल. मग पाणी होत बरं.
झाल्या भाकरी.
आता फक्त कालवण टाकायचंय.
हा, मग झाली मोकळी तुमची पूनम ताई. दोघं ती जर आली ना तर कवा पण जेवायला मोकळी झाली ना. काम केल्या भूक लागते भाऊ बहिणींना. पिलो, किती राहिला तुझा अभ्यास? पाच सहा कांदा कापते काय? आता कवा जत्राला 10 वाजता जाते का संध्याकाळच्या? हा. गेली ना आता कागद पंतरवळ्या गोळा करायला जाते का लोकांच्या जीवन गेलेली?
उद्या कुठे आहे जत्रा?
उद्या आहे ना शेवटचा दिवस.
नाही.
आज शेवटचा गुरुवार होता.
उद्या नाही शेवटचा दिवस, आज आहे.
अगं आजच आहे शेवटचा गुरुवार, पण अजून असं आखाड आहे ना एक दिवस अजून.
होय.
मग एक दोन तीन दिवस आहे अजून आखाड.
मग उद्या बी जायला येईन काय?
आमोशापर्यंत आहे ना आखाड अजून. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. अयो, तुटली.
झाल्या सगळ्या भाकरी. एक शेवटची आहे आता.
डोकं इचरायचं चाललंय काय?
राजा फोटो माझा काढ. हो, डोकं विचारायला चाललंय. काल <laughs> डोकं धुवून बांधलेला तसंच बांधलं होतं, विचारलंच नव्हतं डोकं. आता विचारते डोकं. ते पण पियाकडून गुतुडा काढून घेतलाय आणि तेल लावून घेतलंय या. हाय पिया.
जत्रेची तयारी चालली जायची.
जायचे भाऊ बहीण जरी जत्रा उठून गेलेली असल्या तरी पाया तरी पडून येतो आम्ही जाऊन आता.
मी येऊ का?
चल पाया पडून येतो मी पण असे हे होणार.
मी येऊ का?
चल हे का नाही, चल घालू का मी, आवरू का माझं?
हं.
चला भावा बहिणी नाही ते पाया पडून मी आता आलोय. कसं माहितीये का बया, पाया कशी ठेवलं ते तांदूळ.
कुणी ठेवले ते?
ती मागाशी मी नीट करत होते.
मामानं मावशांनो, बरं आहे का तुमचं?
एवढंच वय.
नाही, अजून बोलायचं की.
मग
चहा पाणी झालं का मामांनो मावशांनो? आमचं आता जेवायचं चाललंय, म्हणजे मम्मी जेवण बनवती, आता जेवायचंय पप्पा ती आल्यावर मग डायरेक्ट झोपायचं. मग मावशी चालली पाया पडायला खाकीबाच्या. आज चौथा गुरुवार आहे, आम्हाला आज लवकर सोडलेलं, यात्रा आहे म्हणून.
आमच्या वर्गातल्या तर सगळ्या मुली गेलत्या, फक्त 5-6 राहिलेल्या. आम्ही म्हणत होतो सरांना, सर आम्हाला सोडा, आम्हाला नाही सोडलं सरांनी.
आता बघू उद्या यात्रा असली, उद्या रविवारी असून. मम्मी रविवारी यात्रा असेल का ग? रविवारी यात्रा असेल काय माहित, रविवारी असली तर असेल.
कामगार आले, कामगार आले, कामगार आले, कामगार आले, कामगार आले, कामगार, कामगार आले, कामगार आले, कामगार
दाखवा जरा आमचा अवतार. होय
कामगार आले, कामगार आले.
हो का, हे असा अवतार असतो कामात.
बघू. हा मग आता कामात गेल्यावर काय इस्तरीचे कपडे घालून येता काय तुम्ही?
हा, हे सगळं सिमेंटाने भरले. हे काय हातपाय आपलं नुसते हात धुतलेत आणि पाय धुतलं सिमेंट. बस आता का ड्रेस आपला चेंज करायचा आहे, है का नाही? म्हणजे आपला साहेबाचा ड्रेस घालायचा आहे परत. आता हे जरा कामगाराचा ड्रेस आहे. होय हो हो नाही
कसं वाटलं मग आवाज?
बरं वाटलं.
हा
काय कामात तुला काय एवढा त्रास काय हो?
नाही नाही नाही.
त्रास पडू देणार नाही तुझा दाजी तुला.
मग त्याला तेच मी म्हणलं की बाबा
फक्त मन लावून काम कर. हा.
नाही नाही, ते मालक बी म्हणला की मिस्तर बी म्हणला जाऊ नको म्हणला, इथं जर आमच्या बरोबर होय काय म्हणला का नाही?
होय.
मग काय?
मग तू काय म्हणला?
काय म्हणलं?
हा, <laughs> म्हणायचं की मला टपुल्यावानी फिराय नाही बेतायत, मला गली धोपाय नाही बेतायत. <laughs>
अरे.
हड.
नाही, बरं आहे, कामात गेल्यावर जरा हलका तर होईल.
होय, उद्या मग.
हा. जायचं की हो, जायचं.
जायचंय की उद्या?
हा, आता कसा शियाण्या लेकरासारखा बोलला. हा, बघू, लाजू नको, तोंड दाव.
लाजू नाही ते ते डोक्या पोट टोपी हात टोपी असलं काय वाटत वाटत
उद्या आज आपल्या आवल्यानं 500 रुपये कमावलात, 500.
रोजंदारी कमवून आला की नाही.
हा. आई बी खुश, आऊ बी खुश, सगळीच खुश. होय.
मग काय?
हा.
हो.
काय व्हाय माहिती का, तू इथं राहिला तर चांगलं तुझं होईल, आमचं आम्हाला काय.
नाही.
हा, तुझं चांगलं रांकेल लागेल,
मग
चार पैसे पाळून राहशील.
चार पैसे पळवा. मी मग काय म्हणतोय, आपलं असं काय गदाड्यावानी काम आपल्याला काय कंटिन्यू नाही करायची. चांगली एखाद्या ठिकाणी काम जर मिळालं तर तिथं लाट लागत नाही.
स्वतःच 10-5 रुपये. हा, युट्यूबचं काय व्हिडिओ काढायचं ती 10-5 रुपये.
हम्म.
अरे आईचं जिंदगी तू किती हशी खुशी सांभाळशील.
अरे
हा.
हम्म.
एकटा जीवन सदाशिव आयला घेऊन होय.
हा, एकटा जीवन सदाशिव आईची आईला सांभाळ. गेल्या तिकडे बायका नको बायका. आणि काम कर, कामाला महत्व आहे. चार पैसे कमावशील तर उड्या मारशील.
हा,
तू पैसे कर, तुला का बघ तुझी जिंदगी सुधरून टाकते का नाही तुझी बहीण ही. हा, काम कर. हा, नुसता बाता हानी इथं 2 दिवसात आणि 2 दिवसांनी पळते. जे गाडीची चावी माझ्या ताब्यात दे तेवढी. तसा तर एकटा नाही जाणार, भेणार त्यो. पण गाड्याचं काय येड्यासारखे सारखे काय म्हणतात, येड्यातला येडातल्या गडी आहे, त्याच्यामुळं त्याची चावी द्या गाडीची मायाकडे, मग बघू काय असेल ती पुढं.
बिन भरोसे नाही आला इथून म्हणून गायब.
होय होय बाबा, कशी काय आहे तुझी चौका चौकात हवा मग?
नाही काम. मग काय, बरं आहे.
हा?
बरं आहे.
बघा गेला का नाही भाऊ कामाला, किती आनंद झाला जीवाला. हा, आईच्या बी जीवाला आनंद, तिला बी टेन्शन नाही. टपुऱ्या पोरात हिंडणं फिरणं चांगलं नाही. ढवळ्या शेजारी पवळा बांधला आणि वान नाही पण गुण लागला. काय करायचं? आणि त्यावर कुठलं तर शहाणा असेल तर जाऊच नको, हितच राह हितच. अजून 2 शेळा घे, शेळ्या. अरे जीव नाही कामावनं येता येता आणलं एखादं गठुड गाडीवर टाकून, अरे तुझी बहीण इरबळ त्याला टाकत बसल की.
शेळ्या वय इथंच.
हा, तेवढंच तुझ्या हातभार होईल तुला.
मग काय? हम्म.
हा, काय बोलतो मग?
हम्म.
घेतो काय मग? जातो काय मग
चल जातो काय आता डोंगराला
आता काम करू दे मग.
राखायला?
राखाय?
दाजीला घेऊन जा तुझ्या संग. दाजीला हा जोडीदार.
एक जोरदार बे वाटत असलं तर.
कशाला?
हा
कशाला?
बरं चला भावा बहिणींना, बाय बाय सगळ्यांना. आल्यात दोघं पण कामावरून. मला माहिती होतं भुक्या हा भुक्यातल्यात का दोघं पण?
डोक्यातले कस पडली, डोक्यातले कस पडली, डोक्यात कस पडली कच.
भूक लागली का?
डोकं मला लागली.
नाही बाबा, नाही लागले बाबा.
नाही ना? हा, तसा जरा तोंडाला आराम पडल.
मग काय.
चला, नाही तर दोघ जणांनी येड्यावानी केलं असतं मला घरी असल्यावर. घरी असल्यावर भुका लागतात भावा बहिणीनं सारख्या. काय सांगायचं, शेंगदाणं ठेवानात, साखर ठेवानात, अहो काय सांगावं, वैतागून जीव सोडला राव ह्यांनी.
बरं चला, धुतो आता, हातपाय फ्रेश होतो मस्त पैकी.
तस त्या मच्छरांनी फोडू फोडू घेतलं बाया. चला बाय बाय सगळ्यांना.